पुढची बातमी आहे बीडमधून. एका व्यक्तीला अमानुषपणे मारहाण केल्याच्या प्रकरणातील आरोपी सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या कुटुंबावर मध्यरात्रीच्या सुमाराला प्राणघातक हल्ला झाला. शिरूर तालुक्यातील तहसील कार्यालयाजवळच्या गायरान परिसरामध्ये ही घटना घडली. या प्राणघातक हल्ल्यामध्ये 4 महिला गंभीर जखमी झाल्यात आणि एकीची प्रकृती चिंताजनक आहे. मध्यरात्री 11:30 वाजता 10 ते 15 जणांच्या टोळक्यानं पारधी वस्तीवर हल्ला चढवला. हातामध्ये दांडके, कोयते आणि कुऱ्हाडी घेत मारहाण करण्यात आली. रक्तबंबाळ झालेल्या महिलांनी शिरूर पोलीस ठाणे गाठलं. पोलिसांनी त्यांना प्रथमोपचारासाठी बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं. सध्या बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये जखमी महिलांवर उपचार सुरू आहेत. अनेक वेळा सांगून देखील या ठिकाणी का राहता असं विचारत टोळक्यानं मारहाण केल्याचं समजतंय.
दोन गाड्या आलत्या, एक शिफ्ट एक आरपी आलती. दोघ त्याच्यात 10-15 जण होते सर. त्याच्यामध्ये 10-15 जण होते. ते उतारले, खाली आले, ते आले तर ते हानमार सुरू केली. आम्हाला हाणामारा करायला. ते म्हणले कशामुळे राहू राहिले, पाड देऊन हो, तुम्ही कशामुळे राहू राहिले तिथं, तुम्ही कसं काय निघून जात नाही, तुमचं घर दार सगळं पाडून टाकीतलं तर तुम्ही इथंच कसं काय राहू राहिले. माझी बहिणीला ओढून घेऊन चालले होते, दीपाली सुनील काय त्याला ओढून घेऊन गेले होते. त्याच्या अंगावर जाऊन पडली होती, माझ्या डोक्यात कुऱ्हाड टाकली साहेब, कुऱ्हाड टाकली, मी पडली, चक्कर येऊन तिथंच पडली. मला कळालंच नाही कुठं घेऊन गेले कुठं नाही म्हणून.